पहिली तर गोष्ट अशी आहे, शासन खरोखर डोळे लावून झोपलेलं आहे. कारण गेल्या 16 ते 18 तारखेपर्यंत अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे. झाली तर झाली, पण परंतु कालसुद्धा 28 तारखेला एक ढगफुटी झालेली आहे फार मोठी. परंतु आज पाहतो शासनाने कुठल्या प्रकारचं पाऊल उचललं नाही. म्हणून त्याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून शेतकरी संघटनेनं आम्हाला पाठिंबा दिला आणि सर्व भूमिहीन मजूर इथं उपस्थित या मोर्चामध्ये झाला. त्याचे कारण जे शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली होती ती घोषणेची अंमलबजावणी आज पावती या शासनाने केली नाही. ते शासनाने अंमलबजावणी ताबडतोब करून कर्जमाफी करण्यात यावी. दुसरा मुद्दा आमचा असा आहे, जे स्मार्ट मीटर आहेत, स्मार्ट मीटर हे या ग्रामीण भागात लावलेले आहेत, कुठल्या प्रकारचं परिपत्रक नाही आणि गरीब लोक ग्रामीण भागात राहतात. आताच MIT सुद्धा MIT MIC आपला MIDCमध्ये लावायला पाहिजे. शहरात जे क्लास वन अधिकारी लोक राहतात त्यांना एक एक दीड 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 लाख रुपये पगार आहे, त्यांना साधेच मीटर आहेत, इलेक्ट्रिकचे साधे मीटर लावले आहेत आणि गरीब लोकांचा खरोखर इथं छळ होत आहे. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडी आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट, इथं रोजगार सेवक जे आहेत या रोजगार सेवकांना सुद्धा शासनाने नियोजन हे दिले, शब्द दिले होते की तुमचे जे पगार आहेत आम्ही नियमित करू, मानधन तुम्हाला नियमित करू, ते सुद्धा अजून या शासनाने केले नाही. आणि जो भूमिहीन वर्ग आहे त्यांना त्यांचं पोट भरण्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी त्यांनी जे हे शासनाची जमीन आहे, हे कोण्या बापाची नाही, सरकारी जमीन ते वाहत आहेत. त्यातसुद्धा ग्रामपंचायत काही राजकारण करून त्यांची शेती आलेला तोंडाशी घास हिसकायचे प्रयत्न करतो. म्हणून किमान शासनाने ताबडतोब याची दखल घेतली पाहिजे. त्यांचं पीक कुठल्या प्रकारचं नुकसान होता कामा नये, त्याकरिता आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि उपविभागीय अधिकारी SDO साहेब यांना निवेदन आज रोजी या मोर्चाच्या माध्यमातून, जनसुविधाच्या माध्यमातून दिलं आहे.